मित्रा मित्रात एकमेकांना आनंद दिला जातो. तसा त्रासही दिला जातो, पण तो आनंदानेच दिला जातो. मित्रा मित्रात एकमेकांना आनंद दिला जातो. प्रियकर प्रेयसीत एकमेकांकडून आनंद घेतला जातो. मित्रा मित्रात एकमेकांना आनंद दिला जातो. प्रियकर प्रेयसीत एकमेकांकडून आनंद घेतला जातो. नवरा बायको झाले नवरा बायको झाले की एकमेकांचा आनंद हिरावला जातो. मित्रा मित्रात एकमेकांना आनंद दिला जातो. प्रियकर प्रेयसीत एकमेकांकडून आनंद घेतला जातो. नवरा बायको झाले की एकमेकांचा आनंद हिरावला जातो. असे नाही की असे नेहमीच होते असे नाही की असे नेहमीच होते, पण कधी कधी किंवा बहुतेक वेळा काहींचे असे होतेच होते. असे नाही की असे नेहमीच होते, पण कधी कधी किंवा बहुधा काहींचे असे होतेच होते आणि काहींचे न झाल्याचे भासवले जाते. मैत्रीत हक्क दिला जातो. मैत्रीत हक्क दिला जातो. नात्यात हक्क गाजवला जातो. मैत्रीत हक्क दिला जातो. नात्यात हक्क गाजवला जातो. हक्क मागायची पाळी येते हक्क मागायची पाळी येते तेव्हा नात्याला तडा गेलेला असतो. मैत्रीत हक्क दिला जातो. नात्यात हक्क गाजवला जातो. हक्क मागायची पाळी येते तेव्हा नात्याला तडा गेलेला असतो. आणि मैत्रीत मैत्रीत हक्क गाजवल्याशिवाय मैत्री पुढेच सरकत नाही. मैत्रीत हक्क गाजवल्याशिवाय मैत्री पुढेच सरकत नाही. म्हणून म्हणून ज्यांची नात्यात मैत्री रुजते म्हणून ज्यांची नात्यात मैत्री रुजते त्यांचे त्यांच्यातले नातेही टिकते. म्हणून ज्यांची नात्यात मैत्री रुजते त्यांचे त्यांच्यातले नातेही टिकते.
किंवा आधी मैत्री असते मग नाते होते. किंवा आधी मैत्री असते मग नाते होते. पण पण नात्यात बदलल्यावरही मैत्री कायम राहते. पण नात्यात बदलल्यावरही मैत्री कायम राहते. तेव्हा तर काय तेव्हा तर काय नाते सतत बहरतच असते.